गोष्ट ध्यानात अजिबात आणि 2024 जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी येणार असेल, म्हणजे 100% काळ्या दगडावरची पांढरी रेख सांगतो, महाविकास आघाडी आपली येणार आहे. तेव्हा मग सत्य येणार आहे. म्हणजे तुम्ही तसं सांगायचं, मला सांगायचं, जर आपली येणारच आहे महाराष्ट्रामध्ये सत्ता जर आली जी, तर मी तुम्हाला सांगतो, पवार साहेब तुम्हाला विसरणार नाही, कार्यकर्त्याला विसरणार नाही. आणि हा कार्यकर्ता तरुण कार्यकर्त्यांना लोक पवार साहेब राहिले त्याला करणार नाही. त्यामुळे सत्तेनंतर जे जे कामं इथली भागातली असतील, 100% आपण सर्व करू. पोलिसांना मला सुद्धा सांगायचंय की सत्ता येत असते आणि जात असते, की जर इथं वेगळ्या पद्धतीचा पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून जर जात असेल तर 2024ला महाविकास सत्ता येणार आणि इथल्या एखाद्या तरी सामान्य व्यक्तीचा अन्याय हा प्रशासकीय जर कुणी घेतला तर 2024 महाविकास आघाडी सरकार आली तर त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही असा.